का नाही बोला? जो बोलन त्याची बातमी. बोलला तो उखडलाच. त्याचं वय 42 वर्ष झाले, त्यानं नातू पाहायचा कवा? रिटायर झाले, काही परमनंट झाले नाहीत. काहींचे पोरं लग्नाला आले, बापाला पगार नाही, असे नाहीत का बोला? नाही, 10 लाख भरले तर 3,000 घेतात. नाही, जूनला परमनंट झाले, जुलैला रिटायर झाले. शिवाय नोकरी करायची म्हणजे ज्याने नोकरी लावलं त्याचा मरेपर्यंत प्रचार करावा लागतो. विरोधी पक्षाच्या गाडीत बसला सस्पेंड, ते चालत नाही. साहेब म्हणले बैल गाभण, आपण म्हणायचं बैल जनला. आपण जर म्हणलं बैल गाभण राहिला तर अर्ज न देता बैल गाभण कस काय राहिला? मग बैल जनला आणि त्याला गोरा झाला, वा वा वा, आणि त्याचंच दूध तुम्हाला चहाला दिलं, एकदम बरोबर. जेव्हा जेव्हा या भागात दौरे होईल ना, तुम्ही मला ह्याच बैलाचं दूध देत जा. साहेब तुम्ही बैलच घेऊन जा. अरे तुम्हाला यूज अँड थ्रू म्हणून वापरलं जातं, यूज अँड थ्रू. आणि तुमचा वापरच मुळात यूज अँड थ्रू. फक्त काय झालंय, खरं बोलल त्याचा गेम होतो, त्याच्यामुळे लोक बोलत नाही. आणि आमच्यासारखे बोलले तर घोडा खाल्याशिवाय राहत नाही. माझा तर एकच गुण आहे आयुष्यात, रोज लफड आहे माझ्या भोवती नवं. उठलो का लफड सुरू.